नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा डायरेक्ट सेकंड इयरची CAP Round 2ची Allotment झालेली आहे. Allotment झाल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्याचे रिॲक्शन खूप वेगवेगळ्या दिसत आहे. अगोदर तुम्ही काय करा, CAP Round 2ची Allotment check करा. त्यासाठी तुम्हाला दिलेल्या लिंकवरती जायचं आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे त्याच्यावरती क्लिक केले की डायरेक्टली तुम्ही या पेजवरती याल. ओके, तर या पेजवरती आला की इथे तुम्हाला ॲप्लिकेशन ID टाकायचा आहे तुमचा, त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. ओके, डेट ऑफ बर्थ टाकून ॲप्लिकेशन ID टाकला की व्ह्यू अलॉटमेंटवरती क्लिक करा, तुमच्यासमोर अलॉटमेंट ओपन होईल. तर ID आणि डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर या ठिकाणी अलॉटमेंट दिसेल. ठीक आहे, तर इथे अलॉटमेंट दिसेल की या स्टुडंटला लागला प्रिफरन्स नंबर 19, जी ओपन म्हणजेच जनरल ओपन कॅटेगरी, आणि कॉलेज लागलेलं आहे गव्हर्मेंट पॉलिटेक्निक अंबड, त्याला ब्रँच मिळालेले आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग. या स्टुडंटचे पर्सेंटेज जे आहे हे होते 64.33%. ओके, तर या स्टुडंटला गव्हर्मेंट कॉलेज मिळालेलं आहे, है ना. आता 19 नंबरचा प्रिफरन्स लागला आहे. आता याच्यामध्ये चेक काय करायचं सगळ्यात अगोदर, तर तुमचं जेंडर चेक करायचं, मेल आहे का, डेट ऑफ बर्थ, कॅन्डिडेटची कॅटेगरी आणि ॲडमिशन कॅटेगरी दोन्ही कशी पाहिजे सेम. इथं OBC आहे तर इकडे पण OBC पाहिजे, है ना. हां, बाकी तुमचा जो आहे तो मेरिट नंबर वगैरे तो तर आलेलाच आहे. अलॉटमेंट बघायची किती नंबरचा प्रिफरन्स आहे. पहिला जर 1 2 3, पहिले 3 मधला जर तुमचा प्रिफरन्स लागला असेल तर तुम्हाला कंपल्सरी त्याच कॉलेजला ॲडमिशन घ्यावं लागेल. ओके, ही कंडिशन असणार आहे. आणि त्याच कॉलेजला जर घेतलं नाही ॲडमिशन तुम्ही तर तुमचं डायरेक्टली कॅपमधून बाहेर जाणार तुम्ही, है ना. कॅपचा पुढचा राऊंड करता येणार नाही, है ना. पहिल्या 3मध्ये लागलं तर. 4पासून पुढचा जर प्रिफरन्स लागला असेल तर तुम्ही काय करू शकता, बेटरमेंटचं परत एक तुम्हाला चान्स आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला समजलं असेल. आता काही विद्यार्थी असे असतील की त्यांना कॉलेजच लागलं नाही, है ना, ब्रँच मिळालेली नाही किंवा कॉलेज मिळालं नाही, तर अशा मुलांनी बघा एक तिसरा राऊंड आहे आता आपल्याला आणि जागा खूप कमी असणार आहेत, त्यामुळं जर व्यवस्थित तुम्ही ऑप्शन फॉर्म भरून घ्या. किंवा जर कॉम्प्युटर ब्रँच कोणाला पाहिजे असेल सायबर सिक्युरिटीमध्ये, ज्या विद्यार्थ्यांची 12वी झालेली असेल, 12वी सायन्स, ज्याच्यामध्ये मॅथ नसला तरी चालेल किंवा CET दिलेली नसेल, PCM group होत नसेल, तरी असे विद्यार्थी इलिजिबल आहेत. जर असे मुलं इलिजिबल म्हणजे असतील इंटरेस्टेड, तर इंटरेस्टेड फॉर सायबर सिक्युरिटी असा मेसेज टाकायचा आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिला आहे त्याच्या व्हॉट्सअपला. ठीक आहे, तुम्हाला गाईड केला जाईल. पुण्यामध्ये कॉलेज आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन भेटून जाईल. ठीक आहे, आणि व्हॉट्सअपचा ग्रुप जर जॉईन केला नसेल तर डायरेक्ट सेकंड इयरच्या मुलांनी व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करून घ्या.
ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.